हे असे साईडला सोडायचे. बंद केलं नाही. गाईज, मला रील्स बनवायचे आहे.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच राहा. मी तर दरवेळेला मजेमध्ये असते ना, एकदम खुशसुद्धा असते, असं तुम्ही बी राहत जा एकदम. तर चला मस्त की आपली मॉर्निंग तर झालेली आहे. आज आहे संडे, तर मी बोललो आज तर मुलांना सुट्टीच होती, तर त्यांच्यामुळं माझा बी वर्कआउट नव्हता, तर आज कोणच लवकर नाही उठलं. तर चला तरी मस्त की आपली मॉर्निंग झाली. अजूनपर्यंत मुलं इथं आंघोळ केली नाही, तर मी इथं एकदम फ्रेश झालेलं आहे. तर चला पहिलं मी आप्रेश बनवते. गाईज लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा, तर काय काय होते ते पूर्ण मी तुम्हाला शूट करून दाखवणार आहे मस्त आहे की. तर चला गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आपली मस्त आहे की किचनमध्ये एंट्री झालेली आहे. पहिला आपण अप्रेश करून घेऊ. कसं इकडे बघा, सकाळीच उठलो का रात्री कधी एक असं आलस येतेच, तर त्याच्यामुळे मी भांडी ठेवलेली आणि त्याच्यामध्ये ना भाजी बिजी होती, तर सर्व मी टोपं फ्रीजमधून खाली गेली, सगळं टाकून दिला आणि मग सर्व अशी घासून काढले. कुकरमध्ये म्हणजे राहिलेला होता ना, तर जीविकाला बोललो टाकायला जा, तर जीविका लवकर घेऊन आलीच नाही, मग तसाच ठेवलेला आहे तो कुकर. आणि वाटतं पाणी भरलेलं आहे वाटतं, इकडं आवाज येते, हे बघा. चला जीविका गेलेली आहे दुकानात, मी तेवढ्यात आपरेश ठेवून घेते. काहीच गरम झालेला आहे आपला, मस्त याच्यामध्ये ओतून घेते फ्रेश. आपरेश मस्त की रेडी झालेला आहे बघा, मस्त गरम गरम हा पिला ना जरा एनर्जी येते, खूप छान वाटते. आणि आपल्याला चहाची तलाब असते ती सुद्धा निघून जाते. तर चला या तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा घेत जा, हा चांगला असते. तर चला मी पहिलं घेते आणि लगेच कामाला लागते. चला लगेच आलेलो होतो मी लगेच बेडरूममध्ये, आणि मुलं माझी उठली ना तर काहीच लाईटी बी बंद करणार नाही, फॅन बी बंद करणार नाही, सर्व असं चालूच ठेवते. न माझं बी काही लक्ष नव्हतं, तर लगेच मी आलो आणि पहिला ती लाईट असते ती बंद केली मी आणि मग साईडची लाईट चालू केली. चला गाईज, मी कसा सेटअप केलेला आहे मस्तपैकी कबाडाचा. आणि मी मला आता रील्स बनवायचा होता, पण नंतर विचार केला मी आता रील्स बनवले तो नंतर माझे काम आहे तो काम माझा जागाच राहील. एकदा रील्स बनवायला लागून कसं मेकअप करायला लागतो, आपण साडी लावायला, साडी बोल ड्रेस बोल काहीतरी घालायला लागतेच, पण त्याच्यामुळं मग माझा दुसरी कामं राहते. नंतर विचार केला का नको, पहिला आपण आपली घरातली कामं करू आणि मग रील्स बनवायचे. कधी कधी मी अशी करते, म्हणजे अशी कामं ठेवून रील्स बनवते, पण नको आज मला भरपूरच कामं हो नंतर करते. आणि जीविकाला मी पैसे विचारत होतो, तिने मगाशी मी तिला पैसे दिलेले, तिला शेव पाहिजे होती तर शेव आणण्यासाठी तिला पैसे दिलेले, आणि परत तिला शॅम्पू पाहिजे होते तर तिने कुठे ठेवले तेच तिच्या लक्षात नाही. मग तिला मी विचारत होतो पैसे कुठे आहेत, तर तेच पैसे दिले विचारत होतो. आणि मग लगेच मी इकडं कपडे घेतले जुलायला. का सांगू, काल सुकले, म्हणजे काल मी लेटेस्ट कपडे धुतलेले आणि मग त्याचं सर्व मी असेच बेडवर ठेवलेले. तर आता मी जी म्हणजे जीविकाच्या शाळेचेच कपडे आहेत, तर मी सर्व आता व्यवस्थित अशी जुलून घेते. तुम्ही बघत असणार आता माझा बेडरूम किती छान वाटते, मस्त की मी सजवला. अजून भरपूर तिथं काय करायचं. आणि एक साईडला त्या साईडला जागा ठेवलेली ना, तिथं मला ड्रेसिंग टेबल असा बनवायचा आहे मस्तपैकी. ड्रेसिंग टेबल असला ना तर म्हणजे कसं मला तिथे मेकअप करायला, रील्स बनवायला, आणि तो कपाट अजून या साईडला सरकवायचा आहे, तर म्हणून त्या साईडला जागा ठेवलेली आहे मी. तर असा मी सर्व म्हणजे व्यवस्थित ड्रेसिंग टेबल झाला ना तर अजून मस्त वाटेल मस्तपैकी. तर हे बोलतात. आणि मी प्राईस बी काढली तर ड्रेसिंग टेबलची भरपूर सांगितलेली आहे. मी विचारला तर त्यांना, तर बनवीन तर चांगलाच बनवीन, एकदम बनवून घेईन. आणि लगेच या साईडला या कपाटामध्ये माझ्या म्हणजे याच्यामध्ये माझे जुने म्हणजे मुलांचे माझे कपडे वापरायचे कपडे इकडं ठेवते मी या साईडला. म्हणजे कसं आपल्याला पटकन कपडे भेटले पाहिजेत त्याच्यामुळं. आणि नवीन कपडे तिकडं सर्व ठेवलेले आहेत मी. यांचे बी एक कपाटामध्ये ठेवले, एक साईडला माझे ठेवलेले आहेत आणि मुलांचे बी खाली एक साईडला ठेवलेले आहेत. आणि माझे वर्कआउटचे कपडे मी ते खिडकीजवळ ठेवते. कसं सकाळीच उठल्या उठल्या पहिला मला वर्कआउटचे कधी कधी टाईम होते ना, मग कपाटामध्ये शोधताना मला, आणि लाईटी बी घालवलेल्या असतात, मग ते यांना बी लाईट बीट लावलेली आवडत नाही, मग त्याच्यामुळं मी खिडकीवरच ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला भेटले पाहिजे सकाळी उठल्या उठल्या. मग त्याच्यामुळं ते वर्कआउटचे कपडे मी अलगच ठेवते. आणि असा माझा पूर्ण मिनी असा सेटअप करून घेतलेला आहे एकदम व्यवस्थित. सर्व माझा डोका आहे कुठे काय ठेवायचा तो. आणि अजून त्या भिंतीला मला मस्त की आमचे फोटो लावायचे चौघांचे, मस्त की अशी फ्लेम बनवायला अशी मोठी देते मी, तर अजून मस्त वाटतं, म्हणजे काहीतरी अलगच लुक. आमचे म्हणजे तिकडे आहेत फोटो, पण तो नाही, पण दुसरा बोध्या पाहिजे होते, त्याच्यामुळे मी गेलेलो पेनला बोध्या आणण्यासाठी. कालचा तर मी म्हणजे असा मिनी ब्लॉग मी केलेला आहे, तो नंतर बघते त्याच्यावर टाकणारच आहे मी. आणि आज मी चिंबोरे तर काल केले आहे ना, का सांगू आईने मला मच्छी बी डबल आणलेली, त्याच्यामुळे मी केल्याच नाही. तर तुम्हाला मी दाखवते चिंबोऱ्या बोध्या काय आईला काल म्हणजे पिंट्यात आलेला ना, तर त्याला चिंबो बोध्या मी दिल्या. आणि या घेतलेल्या मी मस्तपैकी चिंबोऱ्या. चिंबोऱ्या काल बनवल्याच नव्हत्या ना निधी. निधी आहे आमची, निधी बाई. तर चला या तोडाला मला खूप भीती वाटते. एकदा माझ्या या चिंबोऱ्या चावलेल्या ना तर खूप डेंजर मी लढत होतो. आता माझे मिस्टर बी नाहीत ना, मग त्याच्यामुळे आता कोण तोडणार आहे, आता मलाच तोडायला लागतील भीत भीत तरी. खूप डेंजर आहेत बाबा या चिंबोऱ्या. आणि ह्याच्यातल्या दोन मिनी पूजाला सुद्धा दिल्या, बोध्या दिल्या. आणि ही बघा, ही आहे बोधी, काहीच बोधी बोधी. ए पलन पलन पलन. पहिला मी कपडे धुवून येते आणि मग या चिंबोऱ्या तोडते, असे करते.
का सांगू, आमच्या आईला चि तिकडं चि बोध्या भेटत नाही ना, मग त्याच्यामुळं मी पेनला गेलो, पेनमधून चि बोध्या घेतल्या आणि नंतर पिंट्या आता आलेल्या आणि चिंबोऱ्या सुद्धा घेतल्या. हे कितीच्या असतील? तीनशे रुपयाच्या. तीनशे रुपयाच्या दहा चिंबोऱ्या. खूप मस्त दिल्या तरी, तीनशे रुपयाच्या दहा चिंबोऱ्या. आणि मुलं अजून आंघोळ केली ना, अजूनपर्यंत यांच्या आंघोळच चालू आहे. कधी आंघोळ करते काय माहिती नाही. हा दीदी, आज आज संडे आहे ना, संडे मुलं आहे ना, आज सुट्टी आहे. आणि आमच्या शेतातून बघा बाबूने माझ्या काय आणला. ह्यांना काय बोलतात, कोण इकडं फंटूस बोलतात, आमच्या इकडं काळे मासे बोलतात. काळे मासे, मी तर काळे मासेच बोलणार आहे, मला फंटूस बोलायला कसं तरी वाटते. मग हे काळे मासे शेतातून आणले बाबूने माझ्या पकडून. काल म्हणजे अण्णा, आमचे अण्णा आणि आई गेलेल्या शेतावर शेत कापण्यासाठी, तर बाबू बी माझा गेलेला बरोबर, तर त्याच्यामुळं त्यांनी हे पकडून आणले काळे मासे. किती छोटे छोटे आहेत तरी तरी मस्त आहेत, फ्राय याचे होऊ शकतं मस्त. नंतर सर्व काही बनवायला घेते, पहिला घरातला कामं करते, पहिला लादी पुसून घेते, कपडे धुवून घेते, मग एकदा काम झाला ना मग तर बरं वाटते.
चिंबोर काकू शेतात,
आ
काकू शेतात ते चिंबोर आहे ना.
शेतातली ना ती ही बाबूनी शेतातून आणली. गाईज आमची को शेतामध्ये बोध्या सुद्धा भेटतात, हे बघा या बोध्या सुद्धा आमच्या शेतामध्ये भेटतात. मग बाबूनी या बोध्या सुद्धा आणल्या शेतातून पकडून. माझ्या बाबूला लय आवड, लय आवड चिंबोऱ्यांची, खूप त्याला आवडतात. तर चला पहिले मी फ्रीजमध्ये ठेवते, चिंबोरे आहे बाहेर, पहिला कामं करते आणि मग खाते. ए निधी मला क्लिप आण ना. जीविका, जीविका ठेवतोय ना चहा. काय चला यांना पहिले चहा ठेवतोय. चहा ठेव, चहा ठेव, मगातपासून चाललाय. जीविका चम्मच आहे त्याच्यातून. हे जाम टाइम झालाय. चला गाईज, एक साईडला तिकडं तर मी चहा ठेवलेला आहे, तेवढ्यात मी बोललो पहिले हे सोपे पहिले व्यवस्थित करून घेऊ. का सांगू त्याच्यावर ना मग माझी क्युटी ब्युटीचे कसे केस बीस क्युटी माझी कुठं तरी बसते ना, मग त्याच्यामुळं मला व्यवस्थित सर्व काही मला साफ करायला लागते. म्हणून पहिलं मी उठल्या उठल्या पहिलं मला हे गाद्या म्हणजे उश्यांची कवर, उशा सर्व मला ना व्यवस्थित ठेवायला लागतं. आणि मला ना या सोफ्याचा खूप मला त्रास झालेला आहे खरोखर. मला हा मला ना सोफा आहे देव मला पहिला चेंज करायचा आहे. का सांगू, रोज त्या उशा मला व्यवस्थित लावायला लागतात. म्हणजे आता असा सोफा आणणार आहे ना, म्हणजे डायरेक्ट म्हणजे त्या उशा मला लावल्या नाही पाहिजेत. दरवेळेला मुलं घेतात उशा आणि ये बी आमच्या उशा घेतात रोज, ते व्यवस्थित मलाच करायला लागतं. खूप मला ह्या कंटाळा आलेला आहे. पण आता घेईन ते एकदम चांगल्यामधलाच घेईन सोफा.
हा बी चांगलाच आहे, काय नाही ह्याला तर काही प्रॉब्लेम झाला नाही, पण ते रोज हे मलाच करायला लागतं ना, मग त्याच्यामुळं मला त्रास होतो आहे. रोज सोफा तो व्यवस्थित करा, रोज म्हणजे दिवसांशी मला तीनदा तरी तीनदा चारदा तरी तो व्यवस्थित करायला लागतं. येतात बसतात आणि मग अशी उशांची कवरं आणि मग ते उशा इकडं तिकडं, मग माझा मनावर खूप असा त्रास होतो आहे. तर अशीच माझी साफसफाई चाललेली आहे ना घरामध्ये बी ना, किती बी साफ साफसफाई करून दे तरी ती धूल ना घरामध्ये. आताच मी भांडी घासली तरी भरपूर धूल, आता कलर लावलेला तरी भिंतींवर अशी धूल बसलेली आहे, साईडला धूल बसलेली आहे. तरी माझी रोज साफसफाई असते. माझ्या मी अशी घरामध्ये ना माझे घाणच भेटणार नाही एवढं मी स्वच्छ ठेवते रोज. माझा ना का शोकेस आपला काही बोला, फॅन बोला, सर्व मी पुसून घेते. तरी किती बी पुसलं, किती काय केलं तरी काम आहेच. कधी कधी मला तर तुम्हाला बी असं घरातला म्हणजे असं कोणी पसारा केला तर राग येत असेल, तसं मला बी भरपूर राग येते. कसं मग असे मला एकटीलाच सर्व करा करावं लागते. तर पहिला वाटत होता का मला मोठा घर पाहिजे, मोठा घर पाहिजे. आणि आत्ता तर मला असं वाटते मोठा नको, तो बारका असलेलाच बरा. बारक्या घरामध्ये कामं नसतात, मोठ्या घरामध्ये भरपूर कामं असतात. त्याच्यामुळं असं मला सर्व काय सर्व रूमांचा असं साफ करायला लागते. सर्वांचा म्हणजे त्यांचा छोटा घर आहे ते त्यांना मोठा घर पाहिजे, आणि माझा मोठा आहे तर मला छोटा घर पाहिजे, पण छोटाच घर पाहिजे. मी तर बोलते खूप मोठ्या घरामध्ये कामं असतात. हे ते उठल्यापासून मा मी तर कामालाच लागते. तुम्हाला तर मी कुठल्या गोष्टी असे दाखवत नाही, दाखवलं तर भरपूर मला घरामधलं शूट होणार.
आहेत ना, पहिला त्या चिंबोऱ्या मी साफ करून घेते. हे बघा, मला तर भीती वाटतं त्या तोडायला, तरी पण तोडायला लागतीलच. काहीतरी चिमटा घेते, चिमटा एक ताट. गाईज एक मेली, त्याच्यामुळं वास येत होता भरपूर. हे बघा, तर मी बोलते वास कसा काय येते. आणि या चिंबोऱ्या मी काल आणलेल्या, काल मी बनवल्याच नव्हत्या, मच्छी होती त्याच्यामुळं बनवल्याच नाही, तर आत्ता बनवते मी. आणि खेकडा गाईज हे बघा कशा डेंजर. ए जीविका गाईज ही बघा, ही सुटलेली आहे चिंबोरी, कसली डेंजर आहे बघा, सुटलेली आहे. ए मम्मी गाईज खायला खूप छान लागतात, पण हे तोडायला मला लय भीती वाटते. पण आता काय मलाच तोडायला लागणार आहे, तर कोण तोडायला येऊ शकत नाही. हे बघा अशा याला साफ करून घ्यायच्या. <laughs> गाई सुटलेली आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही बघा, ही बघा सुटलेली आहे बघा. ही चावणार नाही. हे बघा कसे यांची याची रस्सी निघलेली आहे या चिंबोरीची. हा चा पाण्यात पडली. हे बघा छोटीच आहे पण डेंजर आहे. भेटले हातामध्ये. बघा कशा मिनी चिंबोऱ्या एकदम साफ केलेल्या आहेत. ते काय माहिती भरलेले आहेत का नाही, एवढा काय मला समजत नाही चिंबोऱ्यांचा. बघा. चला गाईज, आता मी ठेवलेले आहे टोपशी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भाकरीचं पीठ टाकू आणि आपला चण्याचं पीठ आहे, हे सर्व आपण पहिले व्यवस्थित भाजून घेऊ. म्हणजे भाजला ना मग आपल्याला सर्व काही वाटण बिटण टाकता येईल. मी तुम्हाला दाखवते लास्टपर्यंत काहीच ब्लॉग बघा आपला मस्त आहे की मी दाखवते आपला चिंबोऱ्या कशा भरायच्या. तर चला आता आपला आता घर तापलेलं आहे, आता आपण भाकरीचं पीठ टाकू. मी जास्त घेतल्या नाही का सांगू, आपल्या चिंबोऱ्या जास्त नाही एकदम, त्याच्यामुळे बघा थोडा थोडा तेवढाच तेवढाच घेतलेला आहे मी. आता आपण पहिला भाजून घेऊ भाकरीचा पीठ आणि चण्याचा पीठ आहे. चला गाईज, हा बघा मस्त की पीठ मी आता भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकू. असं कांदा, कोथिंबीर आणि याच्यामध्ये वाटण टाकून घेऊ आपण. बघा वाटण आपला नॉर्मल वाटण असते तसंच मी नॉर्मल आपला वाटण केलाय.
आणि लसूण बी टाकते मी. आणि ह्याच्यामध्ये आपला थोडी हळद, मसाला आणि आपला गरम मसाला आणि माझ्याजवळ हिंग नाही आहे, हिंग बी तुम्ही टाकू शकता. हा आहे चिकन मसाला. आता ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते, ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते आणि आपल्याला आता मीठ टाकायचे. हे बघा, असं सर्व मी टाकून घेतलेलं आहे ह्याच्यात. आता मीठ टाकते आणि पाणी आणते. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची बी कोणाला तिखट पाहिजे असेल तर मी का सांगू, वाटणामध्ये अगोदरच मी मिरची घेतलेली आहे. आम्हाला मुलांना जसं मुलं तिखट खात नाही त्याच्यामुळे मी मिरची टाकत नाही, नाही तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर मिरची बी तुम्ही घेऊ शकता, पण मस्त लागते. तर चला मी आता पहिला आता मिक्स करून घेते. बघा असं व्यवस्थित याच्यामध्ये मी पाणी टाकते, थोडा थोडा टाक टाकत जा, नाही तर एकदम चिकट व्हायचा. आणि लगेच आपल्या चिंबोऱ्या मी फोडून घेते. बघा मी किती पीठ घेतलेला थोडा, त्याचा किती झाला का सांगू, माझ्या चिंबोऱ्या जास्त नाही, थोड्याच आहेत. काहीच आता मी पूर्ण व्यवस्थित करते आणि तुम्हाला भरताना मी दाखवते. चिंबोऱ्या आहेत ते मी आता फोडते आणि आपला यो मी रेडी सुद्धा केलेला आहे. बघू आता ह्या भरलेल्या निघतात का कशा निघतात. भरलेल्या तर निघणारच नाही मला तर वाटतं. बघा अशा निघल्या तरी चला आपण भरू त्यांना. गाईज हे बघा, आ आता आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊ असं ह्याच्या आतमध्ये. हे बघा असा हा याला असा दाबून घ्यायचा. हे बघा चला बाईस, मी पटापट सर्व भरून घेते आणि लगेच आपण फोडणीला देऊ. हे बघा, अशा वेळी चिंबोऱ्या सर्व अशा भरलेल्या आहेत आणि राहिलेलं पीठ अशा यांना लावलेलं आहे मी. तर चला आता मी पटकन फोडणी देते. हे बघा, हा लसूण ठेवलेला आहे, पटकन फोडणी देते आणि घालून घेते. चला आपल्या फायनली अशा चिंबोऱ्या भरलेल्या आहेत मिनी. चला गाईज, आता पटकन आपण फोडणी देऊ पटापट चिंबोऱ्यांना. आता आपण तेल टाकून घेऊ. चला आता आपला तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकू आणि याच्यामध्ये आपण थोडा अगोदर वाटण घेतलेलं आहे तरी थोडा आपण वाटण टाकू. चला एकदम व्यवस्थित असा परतवून घेते मी. चला आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ हळद आणि मसाला. याच्यामध्ये टाकून घेऊ आपण चिकन मसाला. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू. आता आपण चिंबोऱ्या याच्यामध्ये सोडू अशा. हे असे साईडला सोडायचे. जास्त माझ्या मुलाला खूप आवडतात, माझ्या बाबूला लय आवडतात. तर गाईस आता मी तुम्हाला झाल्यावर दाखवते. तर चला, आणि कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बघा चिंबोऱ्यांना असं उकल आलेला आहे. आपण याच्यामध्ये मीठ नाही टाकला, मी थोडाच मीठ टाकते का सांगू, आपण आतमध्ये बी मीठ घेतलेलं होतं ना याच्यामध्ये पिठामध्ये.
वाव,
जीविता इकडे दे ना मीठ.
कसला भारी दिसते कालवण.
हे बघा जास्त वेळेने मीठ टाकला नाही, एकदम थोडाच मीठ टाकलेलं आहे.
आता पूर्ण झाल्यावरच तुम्हाला मी दाखवते चिंबोऱ्या. बघा मस्तपैकी. आणि एक साईडला आपण ठेवलेला आहे भात. आणि जीविकाचा उद्योग बघा काय चाललाय. जीविका काय करतस?
हळद मीठ मसाला घेते.
असं की आपल्या चिंबोऱ्या सुद्धा झालेल्या आहेत आणि इथं मी प्लेट सुद्धा सजवलेली आहे. बघा कशी वाटली मला सांगा कमेंट करून. मी कशी प्लेट सजवलेली आहे. आता माझे मिस्टर नाही, आता कोणाला देऊ, आता माझ्या मुलीला देते मी टेस्ट करायला. जीविका, जीविका बघ ना जरा टेस्ट करून मम्मीने कशी बनवली आहे चिंबोऱ्या.
काय? वाव,
बस खाली बस, खाली बस. खाऊन सांगा सगळ्यांना कसा. हम्म. काहीच मी जीविकाला दिलेली आहे टेस्ट करायला. चिंबोरी खाऊन बघ त्याचा आतमधचा कसा बन झालेला आहे तो मला सांग कसा झालाय. हा मस्त.
भारी, मस्त.
हा गाईज, आणि मला कमेंट करून मी सांगा. आणि मी प्लेट बी कशी सजवलेली आहे आणि जीविका जवळ मस्त पैकी झालेली आहे. का सांगू, आपणच बनवून आपणच टेस्ट करायचा नसतं, असं कोणाला तरी द्यायचं असतं. आता माझ्या जाऊबाईला बी देते चिंबोरी आणि आमच्या आईना सुद्धा देते. तर चला आता फायनली आपल्या चिंबोऱ्या झालेल्या आहेत. जीविका तर खाऊन घेते. आता जीविका तर माझी जेवते, आता मी सुद्धा जेवून घेते आणि तुम्ही सुद्धा या माझ्या घरी जेवायला, चिंबोऱ्या खायला. मला तर चिंबोऱ्या माझ्या बाबूला बी आवडतात तर मला सुद्धा आवडतात. तर चला आता मी जेवून घेते आणि तुम्ही सुद्धा या जेवायला. तर चला आता माझा बाबू तर अजूनपर्यंत खालीच खेळतात मुलं, मी तर आता जेवून घेते, माझे मिस्टर तर घरात नाही आहे. तर चला गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग. हो हे काय करतं हे बघा माझा बाबू कसा खाते.
चिंबोऱ्या.
हा बाबू माकलास किती. हा हे काय लागला तोंडाला. चला गाईज सर्व चिंबोऱ्या फिनिश झालेल्या आहेत, सर्व असा खाल्लेला आहे. आता सर्व मी असं साफ करून घेते, आता नंतर करते. आणि लाईट बी गेलेली आहे, गरम बी भरपूर करायला लागलाय. तर चला आता हे सर्व बघते, साफ करून घेते. इकडे बघा क्युटीची नाटका, पट्टा डायरेक्ट सोडून वरती आली बेडवर. आगाव चल लवकर, पट्टा बांध, चल लवकर बाहेर
चल ये.
या लवकर, चल चल. बघितली बाहेर गेली तशी शाणी आमची क्युटी.
आता मी अप्रेश करते मस्त की. अप्रेश घेतल्यावर अजून फ्रेश वाटत मस्त की. आराम केला, आराम केल्यावर जरासा बरा वाटते. दरवेळेची मला अशी सवय झालेली आहे, एकदा जेवण बिवण झाल्यावर जरा आराम करायला लागते. तर चला आता माझी क्युटी तर कशी झोपलेली आहे इकडं. इकडं बघू जीविका काय करते. जीविका काय चाललंय तुझा? इकडं बघा जीविकाचा उद्योग. हा जीविका असाच उद्योग करत राहा तू. हा जीविकाला माझ्या काही बी बनवायला सांगा, लगेच बनवी. आता मी जेवण करते, मच्छी फ्राय करते. कसं मग उद्या बी आहे, उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळं जास्त मच्छी करत नाही, थोडी मच्छी आहे. म्हणजे आहे तर मच्छी भरपूर, पण थोडीच मी बनवणार आहे. तर फ्रीजमध्ये आहे, आपण फ्रीजमधून काढून घेऊ मच्छी. हे बघा, हे बघा किती पॉपलेट आहे. त्यातला एकच पॉपलेट मी बनवते. या जीविका हे काढ, ह्याच्यातून एक काढ जीविका. काहीच पूर्ण बर्फ झालेली आहे, म्हणजे आईने मच्छी दिलेली आहे, पण एवढी नाही खाऊ शकत ना, त्याच्यामुळं एकच पॉपलेट करते, जास्त करत नाही. आपण उद्या सोमवार आहे आणि आमच्या चिंबोऱ्या तर पूर्ण फिनिश झाल्या, संपल्या सर्व. हा बघा पॉपलेट. आणि ते काले मासे आहेत ते फ्राय करते, ही मच्छी ठेवते, एवढे काही मी करत नाही. बघा हे काले मासे आणि हे पॉपलेट. आता पटापट यांना मी तोडून घेते पॉपलेट आणि ते काले मासे.
शेतावरशी.
शेतावरशी माझ्या बाबूने पकडून आणलेले आहेत. बाबू माझा एक्सपर्ट आहे पकडायला ना. बाबू कसं पकडलंस तू? हाताशी पकडले, हाताशी पकडलंस, याचा काटा लागला नाही तुझ्या?
हाताशी. नाही.
हे बघ याला काटा आहे, हे काय याला काटा आहे इथं, हे काटा डेंजर असतो मला.
नाही लागला. म्हणजे डायरेक्ट पोचकला.
काहीच हे बघा अशी मी मच्छी तोडून घेतलेली आहे, पॉपलेट आणि काले मासे. आपण आता गॅस लावून घेऊ आणि याच्यामध्ये हळद मसाला टाकून घेऊ आणि फ्राय करते मच्छी. आता
मम्मी लावतो.
याच्यामध्ये टाकते मी हळद आणि मसाला आपला, आणि आता लगेच टाकून घेते मी मीठ. बघा आता मिक्स करते. अशी मी मच्छी टाकलेली आहे तव्यामध्ये, आता पूर्ण मस्त की फ्राय करते मी. चला आमची का पाणी नाही, हे बघा इथं माझी जीविका पाणी भरण्यासाठी आलेली. आमची मशीन आहे ती बिघडली. या बघा जीविका माझे भाषण देते इथं. <laughs> माझ्याजवळ हाणून इथं देते, मी इथून घेऊन जाते वरती. मसनीला काय झालंय काय माहिती ना आमच्या. हे बघा किती लांब आहेत.
हे बघा, बालदी घेऊन गेली, हांडा घेऊन गेली आणि भरते पाणी. काहीच हे बघा कसा हांडा आणते मी. पाणीच नाही घरामध्ये आमच्या, असा पाणी आणायला लागते. पाणी नाही म्हणजे आमची मशीनच बिघडली, असा नाटक झालेलं आहे. पाणी तर आता आपण भरलेलं आहे आणि आता आपण जेवून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये असं पाणी आम्ही ठेवलेलं आहे, हे बघा असा पाणी. तर चला आता जेवून घेते.
आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.